दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता अखंड भारताचे शिल्पकार भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150व्या जयंतीनिमित्त साजरी होणारी तळोदा शहरात स्मारक चौक ते बिरसा मुंडा चौक पोवतो रन फॉर युनिटी यामध्ये सर्व नागरिकांनी सहभागी व्हावे ही तळोदा पोलीस ठाण्यातर्फे जाहीर निमंत्रण.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक, नंदुरबार. दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती निमित्ताने पूर्ण देशभरात सर्व पोलीस ठाण्याअंतर्गत एकता दौड रन फॉर युनिटी आयोजित करण्यात येत आहे. माझी सर्व नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांना विनम्र आवाहन आहे, आपण सर्व नंदुरबार जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे अंतर्गत आयोजित होणारी ही एकता दौड रन फॉर युनिटीमध्ये मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंद करावा व राष्ट्रीय एकता व अखंडतेचा उत्कृष्ट उदाहरण प्रस्तुत करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.